स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण शब्दांच्या जातीमधील विशेषण व त्यांचे प्रकार. याच्या पहिल्या भागात आपण नाम आणि सर्वनाम पाहिलेलं आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर ते आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विशेषण. विशेषण म्हणजे काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. उदाहरण पहा, सार्थक हुशार मुलगा आहे. तर या उदाहरणामध्ये सार्थकबद्दल हुशार हा शब्द काहीतरी विशेष माहिती सांगत आहे, त्यामुळे हुशार हे काय विशेषण. आता पहा, विशेषणाचे एकूण सहा प्रकार पडतात. गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, सार्वनामिक विशेषण, नामसाधित विशेषण, धातुसाधित विशेषण, अव्ययसाधित विशेषण. पहा, पहिलं आहे आपलं गुणवाचक विशेषण. जी विशेषणे नामाचे रंग, रूप, आकार, चव सांगणारी असतात त्यांना गुणवाचक विशेषण असे म्हणतात. म्हणजे जी विशेषणे नामाच्या कोणत्याही प्रकारचा गुण किंवा विशेष दाखवतात त्यांना आपण गुणवाचक विशेषण असं म्हणतो. उदाहरण पहा, हुशार कावळा, आंबट बोर. आता या उदाहरणामध्ये पहा, हुशार आणि आंबट हे काहीतरी गुण दाखवत आहेत, म्हणून हे काय गुणवाचक विशेषण आहे. पुढचं आहे आपलं संख्यावाचक विशेषण आहे. ज्या विशेषणाच्या रूपाने नामाची संख्या दर्शवली जाते त्यास संख्यावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरण पहा, बागेत पुष्कळ झाडे आहेत, आम्ही अर्धा तास खेळत होतो. आता या उदाहरणामध्ये पुष्कळ आणि अर्धा हे काहीतरी संख्या दर्शवत आहेत, म्हणून हे संख्यावाचक विशेषणे आहेत. संख्यावाचक विशेषणाचे पाच प्रकार पडतात. गणनावाचक संख्या विशेषण, क्रमवाचक संख्या विशेषण, आवृत्तीवाचक संख्या विशेषण, पृथकत्ववाचक संख्या विशेषण, अनिश्चित संख्या विशेषण. तर गणनावाचक संख्या विशेषण म्हणजे काय? ज्या विशेषणाचा उपयोग केवळ गणना करण्यासाठी होतो त्या विशेषणाला गणनावाचक विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ, चार बदके दहा पेन. आता या उदाहरणामध्ये चार व दहा हे गणनावाचक संख्या विशेषण आहेत.
पुढचं आहे आपलं क्रमवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग वस्तूंचा क्रम दाखवण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला क्रमवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाचवे घर, चौथा नंबर. या उदाहरणामध्ये पाचवे व चौथा ही क्रमवाचक संख्या विशेषणे आहेत. आवृत्तीवाचक संख्या विशेषण. ज्या विशेषणाचा उपयोग किती वेळा हा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला आवृत्तीवाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरण पहा, दुप्पट भाडे, पाचपट रक्कम. आता या उदाहरणामध्ये दुप्पट व पाचपट हे आवृत्तीवाचक संख्या विशेषणे आहेत. पृथकत्ववाचक संख्या विशेषण. ज्या संख्या विशेषणाचा उपयोग वेगवेगळेपणाचा बोध करण्यासाठी केला जातो त्या विशेषणाला पृथकत्ववाचक संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पाच पाचचा गट, दहा दहाची जोडी. आता आपला अनिश्चित संख्या विशेषण. जी संख्या विशेषणे निश्चित अशी संख्या दाखवत नाही त्या विशेषणाला अनिश्चित संख्या विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ पुष्कळ झाडे, काही पक्षी, थोडे पाणी. तर या उदाहरणामध्ये पुष्कळ, काही, थोडे हे संख्या विशेषणावरून निश्चित अशा संख्येचा बोध होत नाही, म्हणून त्यांना आपण काय म्हणतो, अनिश्चित संख्या विशेषण. पुढचं आपला तिसरा सर्वनामिक विशेषणे. जी सर्वनामे त्यांच्यापुढे आलेल्या नामाबद्दल विशेष माहिती सांगतात म्हणजेच ती विशेषणाचे कार्य करतात, म्हणून त्यांना सर्वनामिक विशेषणे असे म्हणतात. उदाहरणार्थ मी, माझा, माझी, तू, तुझा, तुझी. चौथा आहे आपलं नामसाधित विशेषण. वाक्यामध्ये नामाचा उपयोग विशेषणासारखा होतो त्यास नामसाधित विशेषण असे म्हणतात. नामाचा उपयोग विशेषणासारखा होतो. उदाहरणार्थ तो फळ विक्रेता आहे. या ठिकाणी फळ हे मूळ नाव आहे आणि विक्रेता हे नामसाधित विशेषण आहे. आता पाचवा आहे धातुसाधित विशेषण. एखाद्या वाक्यामध्ये नामाची विशेषणे ही क्रियापदाच्या मूळ रूपापासून बनलेली असतात अशा विशेषणाला धातुसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरणार्थ तो पेरू खाणारा मुलगा पहा. वरील उदाहरणामध्ये खा या धातूपासून खाणारा हे धातुसाधित विशेषण तयार झाले आहे. शेवटचं आहे आपलं अव्ययसाधित विशेषण. वाक्यामध्ये काही अव्यय लागून जी विशेषणे तयार झालेली असतात त्या विशेषणाला अव्ययसाधित विशेषण असे म्हणतात. उदाहरण पहा, बाहेरचा रस्ता अरुंद आहे. या उदाहरणामध्ये बाहेरचा हे अव्ययसाधित विशेषण आहे.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.